नमस्कार. शिक्षणासोबत पर्यावरणपूरक विचारांची जोड देणारा एक प्रेरणादायी उपक्रम आज शहापूर तालुक्यातील साखरोली येथे पाहायला मिळाला. Learning links foundation यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा साखरोली येथे Solar Showcase Event and Community Workshop मोठ्या उत्साहात पार पडला. आज दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी झालेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सौर ऊर्जेबाबत शास्त्रीय दृष्टिकोन, पर्यावरणपूरक विचार आणि प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी मिळाली. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ योगिता गोडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सौर ऊर्जेवर आधारित विविध मॉडेल स्वतः तयार करून त्यांचे अभ्यासपूर्ण प्रदर्शन भरवले. विद्यार्थ्यांनी आपल्या मॉडेल्समधून सौर ऊर्जेचा वापर कसा करता येतो याची माहिती आत्मविश्वासाने सांगितली. विद्यार्थ्यांनी बनवलेले मॉडेल्स आणि त्यांनी दिलेली माहिती यांचे परीक्षण व निरीक्षण सहकारी शिक्षक श्री गुरुनाथ खारीक सर व श्री वसंत मडके सर यांनी केले. प्रदर्शनातील उत्कृष्ट मॉडेल्सना प्रथम, द्वितीय व तृतीय असे क्रमांक देऊन विद्यार्थ्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मुख्याध्यापक श्री नाथा मेंगाळ सर, सहकारी शिक्षक श्री राजेश पवार, सौ मंदा मोरे, श्री वसंत मडके, श्री गुरुनाथ खारीक यांच्या हस्ते पार पडला. तसेच उपस्थित पालक सौ रंजना गोडे, सौ हर्षला पाटील, सौ संगीता गोडे, सौ अश्विनी गोडे, सौ सुवर्णा गोडे आणि कुमारी जान्हवी वेखंडे यांच्या हस्तेही विद्यार्थ्यांना बक्षिसे वाटण्यात आली. सौर ऊर्जेबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने विद्यार्थ्यांनी एक छोटी नाटिका सादर केली. नाटिकेतून ऊर्जा बचत, पर्यावरण संरक्षण आणि सौर ऊर्जेचे महत्त्व प्रभावीपणे मांडण्यात आले. Learning links foundation यांनी जिल्हा परिषद शाळा साखरोलीला सौर ऊर्जा प्रणाली उपलब्ध करून दिली असून त्यामुळे शाळा हरित ऊर्जेकडे वाटचाल करत आहे. हा उपक्रम लर्निंग लिंक्स फाउंडेशनच्या शहापूर तालुका प्रतिनिधी सोनाली देठे यांनी यशस्वीपणे राबविला. कार्यक्रमाच्या शेवटी पालक व शिक्षकांनी सोनाली देठे मॅडम तसेच learning links foundation यांचे आभार मानले. एकूणच हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त, प्रेरणादायी आणि समाज प्रबोधन करणारा ठरला.